कळलं का? तेवढे रान मथुरे घर सगळे इथून आता जाय तिकडे पुण्याला.
वाटतं झालं काय माहिती.
बघू की पुढल्या पुढं आपल्याला काय करायचं आहे.
अरे बेट्यानं सांगतो बालमामाला. काय गंगे का आमची चांगली झाली. बाळवा कुठे गेले का न केलं. चला बाय.
काय काय रे रंग्या, कामाधंद्याचं बघ येऊ हिंडतोय नुसता लागा ना.
मामा, आपली गुरु ही का लागला पद्धती.
काय रे? कोण?
ही तुमचा भाऊ कोल्या.
चल चल आता उठ, चल. यायला वाटलं नाही रे, काय नाही.
होय, कळला पाणी ला निबार वाढली यंदा.
आणि बरं वाटलं. हा, पावसाचा दिवस आहेत नाही.
पावसात पाणी दिवस आता जाते वरण वाहून जाते. आपल्याला काय आता रान काय जायचं आहे, कशाला उगाच थांबायचं गावाकडे, है नाही?
हा, आपण नुसतं आता मुंबईतलं बघायचं, एक प्लॉट बीट घेऊया.
ही कशा झाली जायचं बाळूमामा ही ते रंगे काय की त्याच्या संग
कसं नाही लागली बाबा म्हणे. रंग्या भाई, रंग्या आईला रंग्या आपल्या रंग्या आपल्या संग सांगितलं काय तुझ्या भावाला.
काटे काटे दी त्याला हातात तिकडे सांगू दे चल त्याच्या आई जरा बघू की चल.
चल त्याच्या
ए, अकरा, चल.
आईचा तिला तुझ्या
यायला रंग्या लवकर. तुम्हाला धावतो.
तुझ्या आईचा दारा आईची गाडी पाडतो तुमच्या.
यायला रंग्या चल, हाडकू तुम्हाला जरा ठेवतच नाही आज.
मारून तिला.
चल लवकर.
आईचा तुमच्या. चल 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 खाली चल.
येऊ दे, येऊ दे, थांब, काय करते ह्याला येऊ दे.
काय करणार? काय हाणतील काय?
हा. ए का रे रंग्या, ए काय काय रे बाळा, काय काम आहे?
काय काय तू छाती काय आलाय? ती माया बारक्या भावाने सांगितले मला, तुम्ही शेती काय
हा, काय सांगितलं रंग्या?
ए, काय सांगितलं रंग्या?
शेत घर कुठे मुंबईला चाललाय मग.
मग इकणार की आमचा मग
अहो, मग आमचा संबंध आहे.
ए, ए, वाटणी झाल्या काय बाळ्या?
बोलव बोलव बोलव.
वाटणी बघू बे. काय काय रे बाळ्या?
बोलवा त्याला, बोलवा.
त्याला फेक रे वड्यात रंग्या.
ओके, भांडण करून
ए थांबे थांबतो. काय दोन का बी थांबत मी नाही भेटतो.
काय
काय मिटवणार आहे?
मी वकिला बोलू ना, तू माझ्या जवळ वकील आहे.
मिटवणार नाही.
बोलत जा वकिलाला.
थांब, आलो 2 मिनिटात येतो का?
कशाला थांब, तिकडे जाय, तिकडे त्यांच्या ह्याच्यात जायचं, कार्यालयामध्ये जायचं, तिथं जायचं.
तुला काय संबंध आहे आता?
चल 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 तू चल.
चल चल ए, चल रे तू चल.
रंग्या की
ए, त्यांच्या साड्या पेटव्या.
लावलेलं मला.
वकिलाकडे जायचं नाही, परशुराम याला बघतो जाऊन तुझ्या रंग्याला चाबऱ्या.
वकिला जाऊन सांगाय फसवलं.
पिंट्या, ही पहिली केस आहे बघ, हे नीट झालं पाहिजे, चबरापणा करायचं नाही.
नाही नाही.
चल, तिथं माणसं बसलेली बघ.
Okay sir.
ए ए ए बाळू,
अय वकील, अय वकील, या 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 या, माझ्या बाजूने बोला.
आलो आलोय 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 आलोय.
तुम्हाला चपलीचा फुलं मोठा आयर आणला, मोठा आयर.
ना बाजू बिजू नसते का असं ती कायद्या नसते.
अय
अ इकडे या की. अरे बसायची जागा कुठं आहे?
अंडू अंडू अंडू
कुठं आहे बसायची जागा? कुठं आहे? खुर्ची नाही, व्यवस्था कुठं आहे?
वकील वकील वाईट आहे.
अंडू येडा लागा वकील, येडा आहे.
तिथं आहे.
हा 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 हा.
ओ ओ वकील, हे कशाला आणला हे असलं?
ए, कशाला आणले असलं?
त्याला बाहेर पाठवा.
ए बाहेर थांबा, मी इथं केस सोडून येतो.
बाहेर घालवा त्याला.
केस सोडून इथं जा तिकडे.
ऐ आता नीट काय असेल ते कायद्यानं, कायद्यानं काय असेल ते.
नीट बोलायचं, नीट बोलायचं.
हा
तुम्हाला हे जरा तुमच्या लग्नात आलो नव्हतो आम्ही की तुम्हाला फुलं आयार आणि आमच्या बाजूने बोला, आमच्या बाजून बोला, कोणाला सांगू नका.
आपलं आणलंय ना,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
आपली बाहेरली द्यायची.
आमच्या बाजून बोला, आमच्या बाजून. ते टावेल काढा, ते
हो का?
ऐ
आमच्याकडनं,
टावेल काढा.
बाहेरले
आमच्या सराकडनं भारीतले भारीतले
तुम्हाला आंघोळीला
बाहेरले बाहेरले.
ओरिजिनल मुंबईमधून आणल्या धरा.
ही तुम्हाला आमच्याकडनं आंघोळीला टावेल, आमच्या बाजून बोला.
तुमच्या लग्नाला आणलं इथं.
अरे
आम्ही तुम्हाला कोट दिलाय. हा,
कोट कोट
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कोट दिलाय, कोट आम्ही. हा
ही तुम्हाला चूल पेटवाय जळांनी आमच्या बाजून बोला.
घरला जाताना कोट बरं आहे हो, करा चालू चालू करा.
हा, हो का?
चालू करा, बोला
आमच्या बाजूला बोला हो का, दगड धरा
बोला.
अहो तिथे अ
मुरुम तुम्हाला पाहिजे का इथं?
त्यांची काय नाही मिटवायच्या, बोला. त्यांची काय नाही मिटवायची,
ह्यांची न्याय नाही, आपली न्याय मिटवायची.
काय
आपली नाही
आपली
झालं तेवढं
मिटवायची.
नाही
सांगा.
हो ऐका की,
मिटवाय लागा तुला देऊ सकाळी.
ऐ चला,
तुम्हाला सांगितलं नाही का ती फाईल
आपली नाही
हाणतो
आणला नाही तुम्ही?
मिटवायची.
हाणतो हाणतो
हा
फाईल
तू मध्ये बोलू नको.
आणतोय
आणला नाही का?
मेहनती
बघ तुला, आपली
ए
मध्ये बोलू नको,
नाही मिटवायची.
ए पिंट्या, फाईल आण रे आपली.
मेहनती बाजून तुला काय समजलं बोलायला मध्ये? तुला काय समजलं बोला?
ऐ थांबा की, फाईल आणायला आली.
मला काय मला
हा
ऐ आमच्या
हा जा.
ऐ जा पिंट्या, कशाला आलाय पिंटी? कशाला आणता असलं?
हो, कशाला आणताय जरा? थांबा ना तिकडे.
अरे जा बाहेर, बाहेर जा.
चड्डीवर अंडे, अजून चड्डीवर अंडे.
हा हा बाहेरच बरोबर आहे.
ते हे हे तुमची हे
ठीक आहे,
गॅस किती नंबर आहे आमचे?
तुमची गेट 40 नंबर आहे.
40 नंबर आहे.
40 नंबर आहे.
हा
तर आम्ही काय काय करत बसतो? 40 नंबर असतो.
काय करू आम्ही?
हा बाई जरा तुमची झाली, तुमची
थांबा की, म्हणजे काय कशाला आणलाय तुम्हाला?
ती तुम्हाला चपलीचा आहेर, दोन चपलीचा आहेर केला.
कशाला आणलं तुम्हाला?
आमचं नाव घ्या पहिला. 40 नंबर पहिल्या नंबर आले.
आमची ओरिजिनल आहे, आमची ओरिजिनल आहे, आमचं नाव लिहा पहिल्यांदा.
ऐ
ऐ गपला फेकून देईन तिकडं,
ए आणि
ऐ तुला विषय माहिती आहे नाही काय?
बोल नको.
पुन्हा नाव लिहायचं.
विषय माहिती नाही तुला काय झालं?
विषय काय झाला माहिती आहे?
तिथं रंगा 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 नाव द्या, रंगा.
रंगतात्या,
हा रंगा तातो.
माझ्याकडे बोलायला नाही, माझ्या बाजून बोलायची.
रंगा तात्या हा
आई आमच्या बाजून तुला दुधाई बाटली घेऊन देतो.
हा 10 बाटली काय पितोस का?
ए
हा, दुधाई बाटली देतो.
तुमचा मुद्दा जमिनी विरुद्ध आहे. हा
हा
हा,
हा
जमिनीविरुद्ध आहे. हा
काय झाले तुमचं?
तुम्हाला काय करायचं?
काय झालं
ए वाटणी करायची आमच्या जमिनीची.
वाटते हे किती एकर आहे रान?
बा ती किती किती तर तुमच्या
ते किती
तुम्हाला
त्यात लिहिलं नाही त्यात.
एकर तुमच्या टॅबलेटमध्ये लिहिलं नाही का?
काय करायचं आहे? तुमचं तुमचं बघा की.
अहो तुमच्या फाईल मध्ये लिहिलं नाही का?
मग वाटणी करायची.
आम्हाला कसं विचारता एक एकर आहे किती एकर आहे?
तुमच्या
अ ऐका, हे आमचं ही सावत्र भाऊ आहे आमचं.
येऊन.
आमच्या बाण दोन लग्न केली होती. मी पहिल्या बायकोचा आहे, मी मोठा आहे आणि ही दुसऱ्या बायकोचा आहे, ही बारका आहे.
हो, मी बारका आहे, कळलं का एवढं तर?
आणि आता वाटणी करायची बघा, ते आमच्या बाण मृत्यूपत्र केले, त्याच्यावर काय कसं कसं लिहिलंय बघा.
हे माझा बारका भाऊ आहे रंगा आणि हे त्याचा मोठा भाऊ आहे रंगा.
एक एकर जमीन आहे. हा बारक्या भावान पहिल्यांदा हिस्सा उचलायचा. कुठला तू वर घेतलं घेणार आहे रान, खालचं घेणार आहे?
आम्ही दोन, मला दोन्ही पण पाहिजे.
ह्याला द्यायचं नाही, मी मोठा आहे, मला पाहिजे.
दोन्ही ना. थांब, त्यानं बारक्यान पहिल्यांदा हिस्सा उचलायचा असते.
का हिस्सा का बारक्याने का उचलायचं?
ही सगळं बारक्या नव्हतं तुम्हाला दगड घालेन.
मी बारका आहे की मग बारका नाही
बारक्यान दगडा पहिला मोठ्याला द्यायचं असतंय.
मोठ्याला उचलायचं असतं पहिला.
मोठ्यांच्याकडे फोडायची असते ते, लय बोलू नका तुम्ही.
ए थांबा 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 थांबा, तुला थांब.
डोक्यात दगड घालेन तू कसला वकील आहे?
ए अर्धा एकर अर्धा
अय दगड उचल नका रे,
तुला काय करायचं आहे?
एकर. ए शांत बस.
तुला मी बघून घेतो की.
तुला अर्धा एकर पाहिजे रान?
आमच्या भागात दगड कशाला उचलतोय रंग्या?
आमच्या तुला आली डोक्यात दगड.
ओ तुम्हाला दोघांना अर्धा अर्धा एकर येत आहे. हा
आमचं 3.5
घे
चार तुला खालचं
एकर.
रंगा ते ते
रान पाहिजे ना वरचं रान पाहिजे?
वकील, आमचं 3.5 एकर रान
वाटणीला आला, वाटणी करायची.
ए, तू वरड नको बोलू सांगतोय.
आहे. आमचं 3.5 एकर रान आहे.
ए माणूस माझा
बघा
ह्याला अर्धा ह्याला
आहे.
हे बघा, हे बारसं पोराचं हे येड्या येड्या होण्याचं नरड दाबले.
अर्धा कसं येते?
अयो
बघा इथे दाबले.
नरडे दाबले म्हणजे मारायची ते आम्हाला, ह्याच्या आमच्या माणसाला
मारायचं नाही मला,
ते
मारला त्यानं.
आमच्या माणसाला दाबले.
काय तुम्हाला
होय असा आहे.
आम्हाला काठी कुऱ्हाड घेऊन मारायला ती.
होय तुम्ही मारायला काय?
हो कुऱ्हाड घातले पायावर, बघा बघा.
सांगतो, आम्ही मारायला नव्हतो म्हणा, यानं मागे येऊन रात्री नरड दाबले.
आई शपथ नाही लागली काय?
हो कसं सांगतोय बघा.
हा कसं सांगतोय?
काय सांगतोय?
तुमच्या बाना मृत्यू प्रत्र
हा
हा,
ही केले
मोठी पण हा केलंय.
हा काय केलंय?
हा काय केले?
40 एकर जमीन आहे.
त्याच लिहून ठेवले सगळं.
40 एकर जमीन आहे.
हा हाय हाय.
मग बारक्याला 20 एकर द्यायचे, मोठ्याला 20 एकर द्यायचे.
ओ मी मोठा आहे, मला 30 पाहिजे.
ओ ओ काय ना तुला सांगा, मी लाडका होतो घराचा. मी बारका होतो म्हणताना माझ्या बाण मला सांगितलेलं, मग बा स्वप्नात आलता
हा
हा खरं तू खरं तुझ्या स्वप्नात यायला ती
आणि 30 एकर मला घ्यायला लावले.
सप हा
खरं ती आधी झाली जन्मलाय ना.
आधी नाही ना, आधीचा काय संबंध आहे?
ए लाडका असला तर लाडका,
त्याने पुन्हा जन्मले ना.
लाडका असला तर तुझा
लाडका असला
ए
लाडका घरात आहे.
लाडका असला तर लाडका
घरात लाड
ए
घरात,
तुला बोलू नका.
ए ए ए तू पण काय तुझ्या बाकड.
लाडका लाडका असेल तर जा बाकड मग वर. काय मला 20 एकर 30 एकर पाहिजे मला. हो 30 30
हो, मला 30 एकर पाहिजे.
ओ वाटणीप्रमाणे होणार.
हो, मला 30 एकर पाहिजे.
हा 40 एकर आहे, तुला 20 एकर, तुला 20 एकर आणि तुमच्या भावाला तुम्ही 5-5 एकर.
वाटणी प्रमाण होणार म्हणजे. अ भाऊ नाही, आमचं कामगार आहे.
अहो भाऊ नाही कामगार आहे.
कामगार आहे वय.
ते एवढा माझा बारका भाऊ आहे. आणि तुला 1 किलो बदाम आणि 1 किलो काजू घेऊन देतो.
हो ती भाऊ बिव काय नाही बघा, मी मोठ्या म्हणजे पहिल्या बायकोचं पोरगा आहे मी आणि ही दुसऱ्या
दोस्त आहे, दोस्त दोस्त आहे दोस्त.
दुसऱ्या बारकीच पोरगा.
बायकोचं पोरगा आहे. लाडका बिडका म्हणते, लाडका असला तर वर जायचं बासंग, कळलं का?
तुझ्या
बर, 20-20 एकर
तिकडे जायचं
आईचं नाव आहे?
द्या, 20-20 एकर द्या, 20-20 एकर द्या आणि घराची मी निम्मी निम्मी वाटते.
बाकड. हो हो ऐका, मला मी मोठा आहे, मला 30 एकर पाहिजे.
मी बारकाय, मला 30 एकर.
बारक्या बिरक्या काय नसते तिथं.
बा
मला 20 एकर पाहिजे.
ए तू गप.
तुझ्या आईचं नाव काय?
कामगार आहे तू, काम करा आलाय.
ए ए, तुझ्या आईचं नाव काय? ए, तुझ्या आईचं माहित नाही.
मला माहित नाही, माहित नाही.
बरं, आणि त्याला कसं
आज जन्मली आता बारका
हो, ती जन्म झाला आई मेली होती त्याची. बोला तुम्ही,
मला माहित नाही.
तुम्ही मुद्द्याचं
तुझं तुझं तुझं
मला माहित नाही.
बोला ना.
आम्ही हो का, तुझ्या बाण जाता सांगितलेलं हो का इथं
अहो जन्मल्या जन्मल्या आमची आई मरायला आली म्हणून ती दोन दोन लग्न केली बाहेर. हा
तुम्हाला कसं सांगितलं?
माझ्या हो का
तुम्हाला कसं सांगितलं?
तुम्हाला कसं सांगितलं?
आम्हाला सांगितलं.
ती कोर्टात आलता की.
हा आलता. बर बोला पुढं.
हा हो का, 20 20 40 एकर माझी जमीन आहे.
तुझी तुमची ना आमची आमचं बाय
माझी माझी
आमच्या बाहेर जमीन आहे,
तुमच्याकडे बघायला आलाय.
तुमच्या माझी तुमच्या माझी माझी
तुमची जमीन आहे. हा
माझी माझी
जमीन आहे. Order, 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 order.
ए ऑर्डर हा हा बोल बोल.
ऑर्डर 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 मागवाय आम्ही आम्हीच नाही हा.
हा बर हाय चाल.
40 एकर जमीन आहे. हा, बारक्याला 20 एकर द्यायचे, मोठ्याला 20 एकर द्यायचे
बरं, आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य
हा हा बर पुढं बोल.
मान्य मान्य.
म्हणजे. आणि घराची वाटणी एक हो का, माळीच्या खोली दोन आहे त्या आणि स्वयंपाक खोली एक आणि ती बाहेर खाय ते चार, मग त्यातल्या आणि पलीकडे दोन, सहा आहे त्या का.
हा हा दोन आहे. हा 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 हाय त्या.
बारक्याला तीन द्यायच्या आणि मोठ्याला तीन द्यायच्या,
हा
हा
अ तसलं जमत नाही आम्हाला.
असं ठरलंय.
तसलं नाही ना.
तिथं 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 पत्र्या शेड आहे, त्याला राहू देतो त्यात जाऊन.
पत्र्या शर्ट राहू
येईल याचा
राहतोस का तू?
पत्र्याशीर मध्ये मी राहतो आणि स्वयंपाक खोली पण मला एक द्यायची.
बारका राहू देतो शेड. स्वयंपाक खोली बिली काय नाही, शेड मध्ये जाऊ दे, चुलीवर चुलीवर
हा, अहो याला शेड मध्ये ठेवलंय.
हा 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 तुम्हाला एक आयर केलाय नाही माझ्या बाजून बोल.
चुलीवर खाऊ द्यायला तर करून आम्हाला काय करायचं आहे? आई आमची ती बाहेर ती चप्पल दिल्या तुम्हाला.
हा तुम्हाला टावेल दिलाय आंघोळीला.
हा कोट आम्ही दिला, कोट आम्ही दिलाय.
त्यावेळेला वकील पोट घेणार आम्ही जाताना, पोट आम्ही जाताना देतो तुम्हाला, आयार करतो फुल आयार.
कोट घेऊन जा घरला, मग घेऊन जा घरला कोट.
कोट आता जाताना देतो.
हा थांबा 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 थांबा,
मी तुम्हाला लाकड दिली ती नाही जा.
काय थांबा इथं तसं चालायचं नाही.
ऑर्डर ऑर्डर ऑर्डर.
आम्ही ऑर्डर आलो नाही, फ्लिपकार्ट वाला नाही आम्ही.
ऑर्डर वाले आम्ही नाही तसलं.
मी तुम्हाला सांगतो बघा.
तुम्ही मुद्द्याच बोला नाही जावं.
ओ बा, ही आहे त्या खोल्या.
हाय ते घे.
हा बा, पलीकडली खोल्या नवीन आहे त्या, मोठ्याला दोन देतो.
हा हाय पलीकडच्या बी हाय त्या मोठ्यान तसं
तुम्ही तर आता इकडं आलाय नवीन आणि जुन्या तुम्हाला कसं माहित?
आम्ही बघून आलो रे बाबा,
हा बघून आलाय बरं.
लिवलंय म्हणत्यात.
लिवले की हाताने बघितले
लिहून द्या.
हा लिहू लिहू लिहू.
मी. दोन नवीन खोल्या मोठ्याला आणि इथली स्वयंपाक खोली एक मोठ्याला, झालं का?
हा
आणि ती मोहऱ्या काय बघ, हा ती तुला
मोर आहे.
हाय मोर हाय.
आणि ती मागची माळी तुला, झालं का?
हा
सगळं घालायचं यायचं
सगळं घाला याच्यात गाडी शर्ट बी त्याच्यात घाला.
हा घाला तुम्ही ते सगळं माझ्यावर घाला, घाला माझ्यावर.
यायला सगळं घालायचं. ती सगळं द्या मला. शेड पत्र्याची शेड द्यायचं याला.
तो मुद्द्यात बोलणार ना, तुमच्या डोक्यात दगड घालणार आहे बघा.
अय पत्र्या शेड दे याला.
माय का ह्याला ते सगळं ह्याला घर आपण ह्याला द्या 40 एकर रान
ठीक आहे का?
30 एकर रान तिथे ते पाहिजे आपल्या.
ठीक आहे, तू वाटणी करा आलाय, कशाला आलाय?
30 एकर रान सगळं घर याला याला 10 एकर रान द्यायचं.
तुम्हाला मान्य होतं 20-20 एकर. ए तू बाबा ऑर्डर
ए तुला सांगितलं नाही तुला मग खुर्ची
ए रंग्या मध्ये बोलाय नाही, कामगार आहे, कामगार सारखं राहायचं.
कामगार नाही बघ,
वर सरकून बसेल.
ओ 10 एकर ह्याला रान, पत्र्या शेड ह्याला, बाकीचं बाकीचं घर मला, 30 एकर रान मला.
मग सगळं तुझ्या गाडीत घालून घे.
हा गाडी
काय लागत आहे
ए
चालतंय चालतंय
20 एकर जमीन
मोठा आहे मी, मोठा आहे मी.
चालतंय चालतंय, मोठा आहे.
मी पण बारकाय ना, तुला हत्ती तर जाऊ देत नाही.
पारकाटे जा मग त्या संग लाडाचा लई नाही, जा मग लाडाचा.
ए तू बी लाडाचा मुद्दा तिकडं तुला कोण बोललाय का?
मी लाडाच नाही, मोठा आहे मी, मी मोठा आहे.
मी ती बोलावली नाही.
मग तीन तू बोलायला मग आमचा बी वकील आहे ती.
हा असं केला मी त्याला आयार केलाय, मी आयार केला त्याला आपल्याला टावेल दिलाय, त्याला दिलाय, आम्ही तोड केलं.
आम्ही बी द्यायचंय पैसे, आम्ही बी आयार केला याला, आम्ही बी केला आयार त्याला, आम्ही आम्ही फुल आयार करायला त्याला जाताना.
ओ चपल्या बिपल्या आमच्या आमच्या माणसाने द्या. शेती करू आणा आम्हाला पैसे द्या.
आमच्या आपले आपले चपल्या मला.
आमच्या आमच्या चपल्या दे, आमच्या आमच्या चपल्या.
ए जा बाबा तू,
जाऊ
जातो
तुझा जा बघ तुझा
तुम्ही घरला.
जाऊ का मी?
तू, जा
हा जाऊ
धड
जा तू जा जा.
आता मग तुझा. ए ते आंघोळी दिला टावेल दी,
आंघोळ
टावेल कोण
टावेल दी
ए कोट घ्या आमचा आमचा, ते कोट आमचा आमचा
काढून घे त्याला.
घरला. ए ती वय बी तिकडं, वय बी ती माझ्या बारक्या भावाला
या आमचा आमचा चपले.
अहो वय आमच्या की वकिलाची वय आहे की, असं का लागलाय?
विचार. असू दे दे, असू दे दे, असू दे दे. ए धरा झाडा झाड.
तुला.
ते वकिलाच्या
अहो असं काय येड्यावानी करायला लागलाय?
ए, जा तू रे, जा.
अहो, इथं कोर्टामध्ये.
ए, जा तू, जा तू घरला. जा घरला.
ए बारक्या भाऊ इधर.
रंग्या चल परसू चला, संध्याकाळी तुझ्या चपटीच बघूया तेवढं.
चला बरं. ए, थांबा, मी दोघांचा मी तुमचा दोस्त आहे.
काय थांबा.
ए तू गप सांगतो.
ए हा, मग चला चला.
ए आजचा मीटर थांब, तुला संध्याकाळी दिले
तुझं घेणार रुपये देणार नको, मध्ये मध्ये बोलतोय.
तुला. संध्याकाळी आपला विषय संपलाय, आमचा आम्ही बघू.
हा हा ए, बोल बोल ए, बोल, हा बोल बोल.
हा ए
ए तू मध्ये बोल नको, सांगते का कोपऱ्यात मध्ये तुला एक गोष्ट खाल्ला माझं तुझं रुपये घेणार देणार नको, मध्ये कशाला बोलते तू?
हा ए रंग्या
मी बघतो ना.
5 लाख रुपये घेतला तू, तू
तुम्ही ए
लाख रुपये किती लाख रुपये?
5 लाख रुपये घेतला तू, तू 5 लाख रुपये घेतला ते.
ए लाख रुपये थांबे. ए आधी आपला विषय बघूया.
ए जरा काजू बदाम चारून बारकं कर, लई येडे झाले नको.
ए ऐक ए रंग्या, ए तुम्ही दोघं जरा, ए
काजू बदाम
मारीन.
तुम्ही दोघं जरा, ए तुम्ही दोघं जरा थांबा. तुमच्या संध्याकाळचं बघतो आमचं आम्ही.
काय किती मॅटर तुला 1 किलो काजू 1 किलो बदाम देतो म्हणले ना, अगदीच कोपऱ्यात बस.
तुमच्या संध्याकाळचं, हा तुमची संध्याकाळचं बघतो.
इकडे बोल बोला बरं तर तोंडात पडतो तू.
तुझं बी संध्याकाळचं बघतो, तुझं बघतो मी.
नाही दिलाय तू विटव.
हा ऐके, त्या वकिलाला फालतू पैसे देण्यापेक्षा आपला आपण दोघं जण बोलून मिटवूया.
बोलून म्हणले
आपले आपल्या बाजी 40 एकर जमीन आहे, दोन मोठी घर आहे ते, हा शेरडे मेंढरा आहे ते, मग सगळं आपण दोघं निम्म निम्म घेऊया.
माहिती आहे मोठी ते काय पलीकडे माहिती म्हणून मी एकूण सगळं आपण दोघं यांना नाही नाही पैसे आणि तिथे झाडाचं.
हा इकडून तिकडं कुठं जाऊ ह्याला संध्याकाळ. हा दिला विषय सोडव, त्याला मी 1-1 किलो काजू बदाम दे, मग जाऊया. चल ऐकूया.
चला चला चल तू काय बोलू मला, तुझा माझा काय संबंध नाही.
ए चल ए. हो काजू बदाम चला.
चल एका.
काजू बदाम.
चल बाबा तर संध्याकाळी.
ए, चालेल.
हा तुझी संध्याकाळी करतो रे जोडी.